सुरुवातीलाच बातमी राष्ट्रवादीच्या गोटातून. अजित पवार यांनी काल माफी मागितली, मात्र आज राष्ट्रवादीचं मूक आंदोलन आहे. मालवण येथील शिवपुतळा दुर्घटना प्रकरणी राष्ट्रवादीचं आज मूक आंदोलन आहे. एक दिवसापूर्वी अजित पवार यांनी या प्रकरणी राज्यातील जनतेची माफी मागितली, त्यानंतर आता राष्ट्रवादीचं आज मूक आंदोलन राज्यभर आहे. राष्ट्रवादीचं आंदोलन राष्ट्रवादीचं राज्यभरात हे मूक आंदोलन आज सुरू होत आहे. तर एक दिवसापूर्वी अजित पवार यांनी मालवण शिवपुतळा दुर्घटना प्रकरणी राज्यातील जनतेची माफी मागितली आणि त्यानंतर या दुर्घटनेच्या बाबत राष्ट्रवादीचं राज्यभरात आज मूक आंदोलन आहे. तर मालवण दुर्घटना प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माफी मागितली होती, ते पाहूयात.
मी ह्याबद्दल महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं दैवत आहे आणि त्या दैवताचा पुतळा त्या पद्धतीनं असा वर्षाच्या आत त्या पद्धतीनं ते नादुरुस्त होणं किंवा पडणं हे सगळ्यांना धक्का देणारी बाब आहे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, मालवण दुर्घटना प्रकरणी अजित पवार यांनी काल माफी मागितली होती, मात्र आज या राष्ट्रवादीचं संपूर्ण राज्यभर मूक आंदोलन असणार आहे. राष्ट्रवादी सत्तेत सुद्धा सहभागी आहे.
हो नक्कीच, मालवणमध्ये जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्यानंतर महाविकास आघाडी असेल किंवा विरोधकांकडून राज्यभर आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं, परंतु आज अजित पवार जे की महायुतीमध्ये सत्तेमधील घटक पक्ष आहेत त्यांच्या पक्षाकडून राज्यभर मूक आंदोलन केलं जाणार आहे. ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये शहरांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे असतील त्या ठिकाणी हे मूक आंदोलन सकाळी अकरा ते बारा असं एक तास करण्यात येणार आहे. पुण्यात देखील हे आंदोलन होणार आहे. पुण्यातील S S P M S चे जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या ठिकाणी पुणे शहरातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी एकत्र येत मूक आंदोलन करण्यात येणार आहेत. खरं तर विरोधकांकडून हा सगळा प्रकार घडल्यानंतर सत्ताधाऱ्यांना धारेवर धरण्याचं काम सुरू आहे, परंतु अजित पवार स्वतः सत्तेत आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याच पक्षाकडून आता मूक आंदोलन केलं जातंय, त्यामुळे एक राजकीय चर्चा सुरू झालेली आहे. आता यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल किंवा इतर घटक पक्ष जे महायुती महायुतीतले असतील यांची प्रतिक्रिया जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे, परंतु अजित पवारांच्या पक्षाकडून आज राज्यभर मूक आंदोलन करण्यात येणार आहे.
जी जी
जगदीश.
अजिंक्य, तुम्ही असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.